Tamil Nadu राज्यातील चिंगुलपेट येथे तीन फेब्रुवारी एकोणीसशे अडतीस साली जन्मलेली एक मुलगी, चार बहिणींमधील शेंडेफळ. दक्षिणेकडील राज्यांमध्ये घरोघरी मुलींना नृत्य शिकवण्याची परंपरा असल्याने या चारही बहिणी भरतनाट्यम शिकत होत्या. सर्वात धाकटी अभ्यासात हुशार असल्यामुळे doctor होण्याचं स्वप्न बाळगून होती. पण एकोणीसशे एक्कावन्न साली वडिलांच्या अचानक जाण्याने तिचं हे स्वप्न भंगलं. तिची आई वरचेवर आजारी पडू लागली. घर खर्च भागवण्यासाठी कामासाठी वणवण सुरू झाली. तेव्हा ब्रह्मपूर जवळच्या गावातील कार्यक्रमातील नृत्य पाहून एका नर्तिकेच्या भूमिकेसाठी तेलुगू चित्रपटात काम करण्याची त्या मुलीला विचारणा झाली. चित्रपटाचं नाव होतं रोजुलू मर्याई. पैसे मिळणार होते, त्यातून आईच्या आजारपणाचा खर्च भागवता येईल आणि इतर तीन बहिणींचा म्हणजेच जाहिदा, सईदा आणि शाहिदा यांच्या शिक्षणाचा खर्चही भागवता येईल म्हणून त्या मुलीने कामासाठी होकार दिला. कामं सुरू झाली. तेलुगू नंतर तमिळ चित्रपट मिळाले. अभिनयाचं कौतुक होऊ लागलं. त्याचवेळी दक्षिणेकडील चित्रपटांच्या पार्टीमध्ये एकदा चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते gurudutta यांच्याशी तिची भेट झाली. त्यांनी अत्यंत आश्वासकपणे तिच्या आईला सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलीला मुंबईला घेऊन या. ती मुंबईला येऊन हिंदी चित्रपट करेल तेव्हा तिच्या प्रतिभेचा खऱ्या अर्थाने कस लागेल. त्यानंतर एकोणीसशे चोपन्न साली मुंबईत आलेल्या या मुलीने अभिनयाच्या जोरावर हिंदी चित्रपटसृष्टीत आपलं नाव कमावलं. त्या मुलीचं नाव आहे waheeda rehman. कदाचित नियतीच्या मनात काहीतरी वेगळं होतं म्हणूनच doctor होण्याचं स्वप्न बाळगणारी मुलगी अभिनेत्री झाली. तुम्हाला waheeda rehman यांचा अभिनय असलेले बरेच चित्रपट ठाऊक असतील, मग आम्हालाही कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आजची माहिती आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या भागात एका नव्या Offbeat गोष्टीसोबत. धन्यवाद.